ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गौरवाडसह परिसरात पारंपरिक पद्धतीनं उत्साहात गौरीचे आगमन. शिरोळ तालुक्यातील गौरवाडसह परिसरातील औरवाड, आलास, बुबनाळ, कवठे गुलंद, शेडशाळ, गणेशवाडीमध्ये आज उत्साहात गौरीचं आवाहन करण्यात आलं. प्रत्येक घरातील सुवासिनी स्त्रिया पारंपरिक पद्धतीनं नटून थटून गौरीचं पूजन केलं. आज प्रत्येक घरासमोर रंगीबेरंगी रांगोळी काढण्यात आली होती. गौरीमध्ये चाफ्याची पाने, मक्याचा तुरा, विविध फुले, झाडांचे डहाळे, रंगीबेरंगी फुले आदी घेऊन सुवासिनी स्त्रिया नटून थटून गाणी म्हणत नदी विहिरीवर गौरी पूजनासाठी गेल्या. नदीतील 5-7 खडे घेऊन गौरीला पाण्यात थोडेसे बुडवून विविध फुलांनी गजरा लावलेल्या सजवलेल्या कळशी तांब्यात ठेवून पुन्हा घरामध्ये घेऊन आल्या. येताना गौरीची गाणी म्हणत आल्या. घरच्या दरवाजापासून ते गणपतीच्या मूर्तीजवळ जिथे गौरीची स्थापना करायची असते तिथपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवण्यात आले होते. रंगीबेरंगी रांगोळी काढण्यात आली होती. कळशीला गौरीचे मुखवटे बसवून ताट चमचा घंटेने वाजवत गौरीचं प्रत्येक घरी स्वागत करण्यात आलं. गौरीला छान छान दागिने, फुलांचे हार, नव्या साड्या नेसवण्यात आल्या. गौरीसाठी गोडाधोडाच्या जेवणासह 16 भाज्या आणि पंचपक्वानाचा नैवेद्य गौरीला दाखवण्यात आला. गौरी गणपतीचे हे दिवस प्रत्येक घरात अविस्मरणीय आठवणीने भरलेले असतात. प्रत्येक घरात उत्साह जल्लोष दिसून आला. प्रत्येक घरातील तरुणी स्त्रियांनी नऊवारी सहावारी साडी नेसून दागदागिने अलंकार घालून नटल्यामुळे घरात उत्साहाचं वातावरण होतं. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर अनमली.